आत्ताचा जो स्ट्राईक आहे त्यानंतर म्हणजे अठरा डिसेंबरला चालू झाला, पण अजूनही मधल्या काळामध्ये आम्हाला संस्थेने थोडंसं आश्वासन दिलं. त्यानंतर जे रिक्वायर्ड होतं सिलेबस तो आमच्या स्टाफने कव्हर केला, पण त्यानंतरचा दिलेला शब्द संस्थेने पाळला नाही आहे, म्हणजे प्रेसिडेंटनी पाळला नाही. त्यानंतर पुन्हा एकदा आम्ही आता आंदोलन चालू आहे आणि अजूनही आंदोलन चालूच आहे. त्यामध्ये संस्था म्हणते की आमच्याकडे पैसे नाही आहेत, सॅलरी होऊ शकतात. सोळा महिन्याचे पेमेंट्स बॅलन्स आहेत आणि ह्यामध्ये ए I C T आणि डी टीनं थोडीशी ॲक्शन चे ॲडमिशन्स टू थाउजंड एटीन नाईन्टीनचे सगळे ॲडमिशन्स त्यांचे स्टॉप केलेले आहेत आणि त्यामुळे थोडंसं संस्थेला एक प्रेशर पॉईंट ॲक्ट होतो आणि त्यामुळे ते पेमेंट करतील अशी ए I C टीची पण अपेक्षा दिसते.
आता माझा दुसरा प्रश्न असा आहे सर तुम्हाला की आता मेन पॉईंट म्हणजे विद्यापीठाला जो हिशोब दाखवला आहे त्या हिशोबामध्ये तर त्यांनी स्टाफला पेमेंट दिलं असं दाखवलं, मग ह्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
विद्यापीठाचे जे B C U D proposal असतात तर त्यामध्ये आम्ही पण सगळ्या कॉलेजचे B C U D proposal बघितले, त्यामध्ये असं दिसतंय की फी कलेक्शन प्रॉपर झालेलं आहे, स्टाफचे सॅलरी त्यांनी अकाउंटला दाखवलेले आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त जर ते आपण बघितले अदर एक्सपेन्सेस तर काही काही कॉलेजचे अदर एक्सपेन्सेस दहा दहा कोटीपर्यंत आहेत. म्हणजे आणि टोटल रेकॉर्ड जर बघितलं त्यामध्ये असं दिसतंय की तुमच्या स्टाफच्या सॅलरी पूर्णपणे होऊन थर्टी सेवन क्रोर्स त्यांना प्रॉफिट दिसतो याच्यामध्ये, की जो प्रॉफिट त्यांनी ॲज अ ट्रस्ट असल्यामुळे त्यांनी तो त्या सिस्टीममध्ये परत रियूज करू शकतात, की ज्यामुळे इन्स्टिट्यूट खूप चांगला व्हायला पाहिजे त्याचं.
मग आता जो डी टी जो रेकॉर्ड दाखवला गेलेला आहे आणि जो पुणे विद्यापीठात दाखवला गेलेला आहे याविषयी आपलं काय मत आहे?
डी टी आणि पुणे विद्यापीठाच्या दोघांमध्ये जो रिपोर्ट दाखवला त्या दोघांच्यामध्येही तफावत आहे. तरी एखाद्या कुणीतरी कॉमन एखादा ग्राउंडवर येऊन हे दोन्ही एकदा रिपोर्ट वगैरे तपासले पाहिजे आणि त्याच्यामध्ये जो रे तफावत आहे ती का आली याच्याबद्दल चौकशी झाली पाहिजे. कारण हे पैसे त्यांनी एक्झॅक्टली वापरले कुठे किंवा कुठं सायफन केले ह्याचीही चौकशी झाली पाहिजे.
मग एखाद्या वेळेस जो विद्यार्थ्यांकडनं फी घेतली जाते आणि त्याच्यानंतर शिक्षण शुल्ककडेही दाखवला जातो, प्रस्ताव दिला जातो आणि सदर प्रस्तावामध्ये ज्यावेळेस शिक्षण शुल्क फी डिसाईड करतं त्यावेळेस दाखवलं जातं की आम्ही विद्यार्थ्यांना एवढं आहे, स्टाफचं पेमेंट एवढं आहे. मग ही तुम्हाला असं वाटत नाही का?
Audio Jungle.